साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.
सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी, आधारवाणी.
शेती सुखाची
किसान वाणी, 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 किसान वाणी.
राम राम शेतकरी बंधूंनो, आज मंगळवार, भारतीय सौर दिनांक 17 पौष शके 1946 अर्थात 7 जानेवारी 2025. किसानवाणी कार्यक्रमात आपणा सर्वांचं स्वागत. कार्यक्रमाच्या सुरुवातीला गटशेतीच्या माध्यमातून सेंद्रिय शेती याविषयी रामप्रसाद अशोक डोईफोडे, मुक्काम पोस्ट ईट, तालुका जिल्हा बीड यांची कल्याण शेळके यांनी घेतलेली मुलाखत. राम राम शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, आज आपल्या आकाशवाणी बीडच्या स्टुडिओमध्ये एक गटशेतीच्या माध्यमातून सेंद्रिय शेती करणारे एक मित्र रामप्रसाद अशोक डोईफोडे, मुक्काम पोस्ट ईट, तालुका जिल्हा बीड हे आलेले आहेत. त्यांच्या या गटशेतीच्या माध्यमातून त्यांनी सेंद्रिय शेतीकडे कशी वाटचाल केलेली आहे हे आज आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया. राम राम.
राम राम.
मला एक सांगा की गट निर्माण कसा केला?
आम्ही अगोदर पाणी फाउंडेशन योजनेमार्फत आम्ही ट्रेनिंगला गेलो आर्वी येथे. त्यांनी आपलं मार्गदर्शन केलं की तुम्ही गटातले काही सदस्य आणि गट शेती बनवा. त्यामुळे आम्ही आर्वी येथे ट्रेनिंगला गेलो. आमच्या गावातले 5-6 शेतकरी.
आर्वी म्हणजे तालुका शिरूर.
आर्वी तालुका शिरूर, जिल्हा बीड येथे आम्ही 3 दिवसाचं निवासी प्रशिक्षण घेतलं. त्यामध्ये आम्हाला पारंपरिक शेती आणि गटशेती कशी करायची ह्याचा आम्हाला अनुभव दिला, मार्गदर्शन दिलं. तिथून आल्यावर आम्ही गटशेती कशी करायची ह्याचं प्रात्यक्षिक आम्ही तिथून निघल्यापासून सुरू केलं.
बर बर
आम्ही एक बीडच्या बस स्टँडला आलो. बीडच्या बस स्टँडला आलं की आम्ही काय केलं किंवा आपला गटशेती करायचा आपला अनुभव शिकलो होता आपण गटशेती.
हो हो
मग आम्ही एक उदाहरण म्हणून तिथं आम्ही अंगूर घेतले. अंगूर खरेदी करताना आम्ही एकट्याने घेतले नाही.
द्राक्ष.
द्राक्ष सुरुवातच आम्ही तिथून केली. एक जण खरेदी करायला गेला त्यावेळेस त्याला 80 रुपये किलो म्हणले. आपण म्हणलो तर आपला आता आज तर शिकलेलं आहे गट शेती कशी करायची.
हो.
तिथून आम्ही सुरुवात केली. तर म्हणलं आम्ही 7-8 जण एकत्रित गेलो. तेव्हा म्हणलं आम्हाला एकत्रित अंगूर खरेदी करायची, काय भाव देणार? तेव्हा म्हणलं 80 रुपये भाव आहे, तुम्हाला 60 रुपयांनी देऊ. आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे 60 रुपयांनी अंगूर खरेदी केली. तिथूनच आम्हाला कळलं की गटशेतीचं महत्व काय आणि तिथून आम्ही गटशेतीला चालना दिली. तिथून आम्ही गट निर्माण केले दोन. एक आमच्या गुगळादेवी नैसर्गिक शेतकरी गट व समृद्धी महिला नैसर्गिक शेतकरी गट असे आमचे दोन गट आहेत. ते दोन गट आमचे सध्या कार्यरत आहेत.
किती जणांचा गट आहे तुमचा?
आमचा गुगळादेवी नैसर्गिक शेतकरी गट हा 14 जणांचा आहे. आम्ही प्रत्येकाने 1.5-1.5 एकर क्षेत्र घेतलंय.
हां, हां.
त्याच्यामध्ये आम्हाला 21 एकर क्षेत्र आहे. आणि समृद्धी महिला नैसर्गिक शेतकरी गट हा 12 महिलाचा आहे आणि त्यांचं 1.5-1.5 एकर क्षेत्र आहे त्यांचं पण.
बरं, मग आता एकत्र येणं, त्यांना तुम्ही समजून सांगणं.
हो ना, आमच्यात काय असतात, एक 8 दिवसाला, 4 दिवसाला आम्ही मिटिंग घेतो.
मीटिंग, हा.
मीटिंग, वारंवार मिटिंग घेऊन ज्या समजा अडचणी येतात, त्या अडचणीला बसून आम्ही सगळे बसून सॉल्व्ह करतो. कसं बनवायचं, काय करायचं. आता हे पाणी फाउंडेशनचं एक ॲप आहे, त्या ॲपवर माहिती कशी भरायची, काय करायचं, ह्याचं आपलं मार्गदर्शन भेटलेलं आहे.
म्हणजे ट्रेनिंग मिळाली तुम्हाला?
हो, ट्रेनिंग भेटलेली.
गट निर्माण केल्यानंतर तुमचे उद्देश काय होते?
आमचा उद्देश होता, पहिलं काय होतं, आम्ही पारंपरिक शेती करायचो, म्हणजे एकट्याने शेती. एकट्याने मी जर समजा दुकानावर गेलो, आपला खत खरेदी करायची, खत खरेदी करा, मी वैयक्तिक माझंच घेणार, माझंच आणणार, औषध घेणार, माझंच आणणार, माझंच आणणार.
हो, हो.
गट शेती पहिले केल्यापासून आम्ही काय केलं, आम्ही एकत्रित बैठक घेतली किंवा आम्हाला निविष्ठा खरेदी करायची. मग आम्ही काय केलं, तुम्हाला किती पाहिजे, ह्याला किती पाहिजे, असं 14 सदस्याची एकत्र बेरीज केली. बेरीज केली, सगळे कुणी गेलेच नाही. एकटा प्रमुख, एक दोघ जण गेले. दोघ जण गेले. आमची क्वांटिटी भरपूर असल्यामुळं आम्हाला प्रत्येक आयटम मागे फायदा बी झाला. आता एक उदाहरण म्हणून 1280 रुपयाला जी 20-0 पोतं होतं, ते आम्हाला 1180 रुपयालाच भेटलं. एक प्रति पोत्यामागे आमचा 100 रुपयाचा फायदा झाला.
बरोबर.
युरियाचा पण तसाच फायदा झाला. त्यामुळे आणि एकच सदस्य गेल्यामुळं भाड्यात पण आमचा फायदा झाला. त्यामुळे आम्हाला गटशेती करण्यात म्हणजे आनंद बी आला.
म्हणजे एकीचे फायदे तुम्हाला लक्षात आले.
एकीचे फायदे झाले.
आपल्याला गटानं शेती करायची आहे, तर ही कधीपासून सुरुवात केली तुम्ही?
आम्ही आर्वीला ट्रेनिंग घेतली उन्हाळ्यामध्ये.
त्याला किती दिवस झालं काय?
एक उन्हाळ्यामध्ये एक 6 महिने झालं, 7-8 महिने.
म्हणजे आता नवीन?
हो, नवीन नवीन. आणि त्याच वेळेस आम्हाला संकल्पना सुचली, पाणी फाउंडेशन, आमिर खान साहेबाचं जे पाणी फाउंडेशन आहे, त्यामध्ये आतापर्यंत त्यांनी पाण्यावर काम केले, पण आता शेतीवर काम करतात. शेतीवर, आणि त्याचा मोबदला पण देतात आपल्याला ते. गट शेती कशी करायची, गट आता पारंपरिक पहिले आम्ही माती परीक्षण करीत नव्हतो. आता आम्ही ट्रेनिंग घेतल्यापासून आम्ही माती परीक्षण करायला लागलो. पहिले आम्ही बीज प्रक्रिया करीत नव्हतो, आता आम्ही बीज प्रक्रिया करायला लागलो. की माहितीच नव्हतं आपण बीज प्रक्रिया केल्यापासून फायदे काय होतात. पहिले काय व्हायचं, आता आपल्याकडे काय होतं किंवा बियाणं आणतेत, डायरेक्ट पेरतेत, काही काही वेळेस अख्खं बियाणं फेल जातं. आपण बीज प्रक्रिया जर केली तर आपल्या बीज प्रक्रियेला समजा लागणारे कीटक असतील, हे प्रकार असतील, त्या हिशोबाने त्यांचा कंट्रोल होतो.
असे मग ह्या गट शेती
लागलो. उगवण क्षमता तपासताना आम्ही काय करायचो, एक 100 बियाणं काढायचं, दोन गोणपाट घ्यायचे, दोन गोणपाटावर 10 10च्या अशा 100 लाईन करायच्या. 100 लाईनमध्ये त्याला 2-3 दिवस बांधून ठेवायचं. पाचव्या सहाव्या दिवशी उकळून बघायचं किती उगवण क्षमता आली. ती जर उगवण क्षमता आपली व्यवस्थित आली तरच आपण बियाणं पेरायचं. पहिलं काय व्हायचं, आपण 30 किलो 40 किलो बियाणं एकरी पेरायचो. आता आपल्याला बीबीएफनी पेरल्यामुळं किंवा ह्याने आपण उगवण क्षमता तपासल्यामुळे ह्याचे आपल्या किती टक्के उगवण क्षमता म्हणजे उगवू शकतं ह्याचा आपल्याला अनुभव आले. त्यामुळे आपलं एकरी आपलं 22 किलोच बियाणं पडायला लागलं. आपण पेरणी करताना बीबीएफ यंत्राने पेरणी करायला लागलो.
बरं बरं.
बीबीएफ पेरणीचा अंतर म्हणजे फायदा असा व्हायला लागला की दोन ओळीतला योग्य अंतर पडायला लागला, साईडला सरी वरंबा पद्धत पडायला लागली, एका साईडला दांड पडायला लागला. दांड पडल्यामुळे काय, अतिवृष्टी जर झाली तर अतिवृष्टीचं पाणी त्यातून निघून चाललं. जर पाऊस काळ कमी झाला तर त्या सरीमध्ये ओल ओल टिकून राहायला लागली. तसेच आपण दसपर्णी बनवू लागलो. दसपर्णी बनवताना 10 झाडपाल्याचा पाला एक मेलाच आपण पिकाचे समजा उत्पन्न म्हणजे पीक यायच्या अगोदरच 40 दिवसांनी आपण तयार करून ठेवायला लागलो. हे अगोदर आपण एकत्रित शेती करतो, एकट्याने शेती करतो त्यावेळी आपण करत नव्हतो.
बरं बरं.
आता हे गट शेतीने आल्यापासून आपल्या ह्याचे फायदे कळाले. आणि दुसरे गट शेतीपासून आल्यापासून आपल्याला कृषी ऑफिस असन, कृषी ऑफिस बी समजा आपल्याकडे लक्ष द्यायला लागलं की बाबा गट शेतीने हे शेतकरी गट शेती करतात, चांगले शेतकरी करतात, त्यांनी आपला समजा कामगंध सापळे असतील, त्याच्या लूर असतील की आपल्याला
मग आता हा जो शेतीमध्ये पीक उत्पादन जे खर्च आहे तुमचा आपोआपच कमी झाला.
हो, आपोआप कमी.
मग उत्पादन वाढलं का?
हो, उत्पादन वाढलं ना. उत्पन्न म्हणजे काय होतं, आता बऱ्याच शेतकऱ्याचा असा गैरसमज आहे की रासायनिक शेती बंद करून डायरेक्ट क्लिअर कट सेंद्रिय शेती होता येणार नाही, कारण की आपल्याला टप्प्याटप्प्यानेच यावं लागेल ह्या विषयावर.
हो हो.
कारण काय होतं असं, सुरुवातीला आपण आपल्या शरीराला लागलेली सवय पण मोडत नाही. तर आपण काय करावं लागेल, आपल्या शेतीला रासायनिकची पूर्ण सवय लागली, आपली जमीन ही निब्बर बनलेली, आपल्याला ती सवय लागताना सुरुवातीला काय करावं लागेल, सेंद्रिय शेतीमध्ये वळताना पहिल्या वेळेस 75% रासायनिक करायची, 25% सेंद्रिय करायची. दुसऱ्या वर्षामध्ये 50% क्लिअर कट सेंद्रिय करा. कारण की माझ्या क्षेत्रामध्ये माझा ह्या वर्षीचा माझा 7 एकर कापूस आहे, मला 65 क्विंटल कापूस झाला आहे. माझी एक 2,500चीच फक्त रासायनिक फवारणी. मी निमार्क घरीच बनवून आणतो. अग्निअस्त्र, अग्निअस्त्र काय करतो, 20 लिटर गोमूत्र घेतो, त्याच्यामध्ये तंबाखू, गावरान तंबाखू, अर्धा किलो हिरव्या मिरच्याचा ठेचा, पावशेर लसण, 2 किलो कडुलिंबाचा पाला, ह्याचं आपण मिश्रण करायचं. याला 4 उकळ्या येऊन द्यायच्या, ते थंड होऊन द्यायचं आणि ते एक 72 तासानंतर फवारणीसाठी घ्यायचं. 20 लिटर पंपाला आपण 500 मिली जरी अर्धा लिटर जरी घेतलं तरी चालतं. ह्याने तुमचा थ्रिप्स आसन, मवा आसन, फुलकिडे, छोटी आळी ही पण मरणार. आपण दसपर्णी बनवतो. दसपर्णी 180 लिटर पाणी घ्यायचं, 20 लिटर गोमूत्र घ्यायचं, 5 किलो शेण घ्यायचं, 10 झाडपाले ज्याला समजा वनस्पती शेळ्या खात नाहीत, जनावरं खात नाहीत असे लिंबाचा पाला 5 किलो घ्यायचा, सीताफळीचा पाला 3 किलो घ्यायचा, मग नंतर रूट असेल 2 किलो, निरगुडी 2 किलो, एरंड 2 किलो, बेसरम 2 किलो, गुळ 2 किलो, धोत्रा 2 किलो, पुन्हा आपलं करंज 2 किलो, असा 10 झाडपाल्याचा पाला घ्यायचा. याला 40 दिवस आंबवण्यासाठी ठेवायचं.
बरं.
याचा फायदा काय होतो? ह्याचा फायदा जर फवारला आपण त्या ह्याचे सगळे झाडपाले ह्याचा उग्र वास येतो. या उग्र वास आल्यामुळं जे कीटक असतात ते त्या वनस्पतीवर अंड घालीत नाहीत किंवा त्याची प्रक्रिया तिथं करीत नाहीत, खाण्याच्या ते जागून ते नपुसक होऊन जातात. ह्याच्यामुळे आपल्याला मोठा फायदा होतो याचा.
बरं, मग आता ही जी गट शेती तुम्ही फायद्याचीच केलेली, सगळ्यांना फायदा झाला का काही जणांना?
हो, सगळ्यांना फायदा झाला आतापर्यंत. आता काय व्हायला लागलं, आमचे बघून जे बाकीचे पण आहेत गावातले शेतकरी, त्यांना पण वाटायला लागलं हे शेतकरी वेगळंच काहीतरी करतात, ड्रामात आणतात, पाला गोळा करतात, इकडं पळतात तिकडं पळतात. ते पण आमच्या समजा आम्हाला बघून ते पण आमच्या गटातल्या प्रत्येक सदस्याला फायदा झाला. आम्हाला सोयाबीनचा यावेळेस आम्ही नवीनच सोयाबीनच्या पिकामध्ये भाग घेतला, 1.5-1.5 एकर सोयाबीन. आम्हाला प्रत्येक सदस्याला 18, 19, कोणाकोणाला 20, 22 पर्यंत उतार लागला. कारण आम्ही बीबीएफने पे केलं, काही जणांनी टोकन केलं, टोकन यंत्राने, त्यामुळे अंतर व्यवस्थित राहायला लागला. यंदा पाऊसकाळ बी चांगले असल्यामुळे भरपूर उत्पन्न झालं.
मग आता ही गट शेती तुम्ही सुरू केली, या गटशेती पाहून तुम्हाला काही शासनाच्या नवीन योजना प्राप्त झाल्या का, मिळाल्या का?
हो, मिळाल्या ना. आता आम्ही खामगाव केविकेच्या संचालिका दीप्ती पाडगावकर मॅडम तसंच हनुमान गरुड सर यांच्या माध्यमातून आम्हाला परभणी कृषी विद्यापीठ येथून आम्हाला गव्हाचं बियाणं, समृद्धी महिला शेतकरी गटाला त्यांनी गव्हाचं बियाणं 4 क्विंटल दिलं, प्रत्येक सदस्याला फ्री दिलं. तसेच आम्हाला गरुड सरांमार्फतच आम्हाला फुले विश्वराज हरभरा हे पण बियाणं आम्हाला गटाला दिलं. तसंच आम्हाला कृषी ऑफिस मार्फत आम्हाला फुले सुचित्रा व परभणी मोती या ज्वारीचं पण आम्हाला बियाणं देण्यात आलं, मुगाचं बियाणं देण्यात आलं. आम्हाला म्हणजे कृषी ऑफिस असत, विद्यापीठ असतील, यांचं पण आमच्यावर आवर्जून लक्ष. तसंच आमचं डॉक्टर पंजाबराव नैसर्गिक शेती मिशनमध्ये आम्ही सहभाग घेतला. त्यावेळेस आम्हाला जे आपले प्रकल्प आत्मा संचालकचे सुभाष साळवे साहेब असतील त्यांच्यामार्फत आमच्या प्रत्येक सदस्याला 200-200 लिटरचे ड्राम पण वाटण्यात आले आम्हाला, की आपल्या सगळ्या निविष्ठा बनवण्यासाठी जीवामृत आसन, अग्निअस्त्र आसन, दसपर्णी आसन, निमार्क आसन ह्या गोष्टी बनवण्यासाठी, निविष्ठा बनवण्यासाठी आम्हाला बॅरेल पण वाटण्यात आले. अशा नवनवीन योजना अजून काही बी समजा भेटत चालल्या.
बरं बरं. आणि मग त्या सगळ्या योजनेचा तुम्ही लाभ घेतला का?
हो, आम्ही पुरेपूर सर्व शेतकरी लाभ घेतो, कारण वारंवार पाठिंबा पाठपुरावा करून सगळ्या योजना आम्ही पुरेपूर लाभ घेतो आणि सगळ्या शेतकऱ्याला आवड झाली निर्माण ही गट शेती करण्यामुळे.
बरं, आता सेंद्रिय शेतीच्या ज्या निविष्ठा आहेत त्या कोणकोणत्या आणि त्याचे साहित्य काय?
आम्ही सेंद्रिय मध्ये जीवामृत प्रामुख्याने आपण जी जमिनीची सुपीकता असते, जमिनीचं आज आरोग्य जमिनीचं बिघडत चाललंय. आपण रासायनिक खत वापरतो, रासायनिक हे वापरतो, रासायनिकचा इतका दुष्परिणाम चालला की आपले होणारे जे आजार आहेत किंवा जमिनीचंच आरोग्य बिघडत चाललंय. अगोदर जमिनीचं आरोग्य महत्वाचं आहे, कारण जमिनीचं तुम्हाला जर आरोग्य सुधारायचं असेल तर जमिनीला जीवामृत देणं महत्वाचं आहे. जीवामृतमध्ये आपण काय केलं, एक 200 लिटरचा बॅरेल घेतला, त्यामध्ये 180 लिटर पाणी घेतलं, 20 लिटर गोमूत्र घेतलं, देशी गाईचं एक 10 किलो शेण घेतलं, 1 किलो काळा गूळ आणि 1 किलो बेसन पीठ, कडधान्याचं पीठ आणि 1 किलो वडा खाल्ली किंवा वारुळाची किंवा बांधावरली माती, ह्याचं आपण मिश्रण करून ह्याला 72 तासासाठी आंबवण्यासाठी ठेवलं आणि एकरी 200 लिटर या प्रमाणात आपण ड्रिचिंग केलं. त्यांनी काय झालं, जमिनीचा पोत सुधारला, जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढला, ह्याच्यामुळे आपल्या जमिनीची सुपीकता वाढण्यात आली. त्याचप्रमाणे आम्ही जे शेतीमधले काडी कचरा असतो, तो काडी कचरा आम्ही टाकून देत नाही. त्याचं काय करणार आम्ही, काडी कचरा त्याच्यावर डिकम्पोजर वापरून त्याचं कंपोस्ट खत बनणार शेतामध्येच आणि त्याचा आपण जमिनीच्या सुपीकतेसाठी वापर करणार. जसं जसं आपले सोयाबीनचं भुसकट असेल, पराठ्या असतील, रोटावेटर हाणून त्याच्यावर डिकम्पोजर सपडून त्याचा पण आपण जमिनीच्या सुपीकतेसाठी वापर करतो.
बरं बरं. मग आता ह्या गटशेतीच्या माध्यमातून तुम्हाला आलेला अनुभव कसा आहे?
खूप छान अनुभव आहे. गटशेती केल्यापासून आम्हाला, कारण की पहिली पारंपरिक शेती होती, एकट्याने शेती करायची. आज आम्ही चिकट सापळे लावायला गेलो तर आम्ही सोबत सगळे इर्जिकमधून सगळे सोबत जातो, आवड सावड करतो, एकामेकाच्या सुखादुःखात सामील होतो. आम्ही चिकट सापळे लावताना सगळे 12 जण सोबतच जाणार, एकामेकाच्या शेतात लावणार, पक्षी थांबे तसंच करणार, फवारणीला बी आम्ही एकामेकाच्या सोबत जाणार. आता एकट्याने शेती राहिलीच नाही, समूहाने शेती असल्यामुळे सर्व एकामेकात मिसळून आनंद यायला लागला. आता आम्ही पाठीमागं आमचे इथे येथे गुगळा देवी देवस्थान आहे, गुगळा देवीचं, तिथं आम्ही एक वृक्षारोपणचा कार्यक्रम घेतला. त्या कार्यक्रमामध्ये आम्ही 1000 वृक्षारोपण केले आणि त्या वृक्षारोपणाचं नुसतं लावलेच नाही तर त्याचं संगोपन करण्याचं पण ठरवलं की आपण नुसतं लावून भागायचं नाही, आज नुसतं लावून मोकळं व्हायचं नाही, त्याचं आपण संगोपन पण करायचं. त्या हिशोबात आम्ही काय केलं, 1000 त्यात पिंपळाचे, लिंबाचे, सिसमचे आणि चिंचाचे 5 प्रकारचे वृक्ष लागवड केली आणि त्याचं संगोपन करण्याचं ठरलं. तसंच आम्ही गटाने एकत्रित येऊन सगळ्यांनी आम्ही 15 ऑगस्टला आपली जिल्हा परिषद शाळा ईट येथे साफसफाई करण्याचे ठरवले आणि सर्व सदस्यांना आनंद होतो की आपला काहीतरी नवीन करायचं असतं. तसेच आम्ही आता वनराई बंधारा बांधला. आमच्या गुगळादेवीची जी नदी, त्या नदीवर वनराई बंधारा आम्ही दोन्ही गटातील सदस्य, गुगळादेवी शेतकरी गटातील सदस्य आणि समृद्धी महिला शेतकरी गटातील सदस्य, सर्वांनी आवडीने येऊन आम्ही एक 100 गोण्याचा बंधारा बांधला. त्या बंधाऱ्यामुळे आम्हाला असा फायदा झाला की ते पाणी थोपून राहायला लागलं, त्याचं पर्क्युलेशन इथे बोरला, विहिरीला पर्क्युलेशन व्हायला लागलं. असा बंधारा म्हणजे कमरा इतकं पाणी सध्या थोपू नये आणि त्यामुळे आपल्या सर्व शेतकऱ्याला त्याचा फायदा होणार आहे.
बियाण्याचे मूल्यवर्धन कसे केले?
बियाण्याचे मूल्यवर्धन आम्ही महाबीज महामंडळ यांच्या माध्यमातून आम्हाला MAVS 71 या बियाण्याचा आम्ही बीज प्लॉट घेतला होता. त्या बीज प्लॉटमध्ये आम्ही बीज उत्पादन प्लॉट, त्यामध्ये आम्हाला त्याचा असा फायदा होणार आहे, कारण की आम्हाला हमी भावापेक्षा 20% त्यांचा भाव जास्त आहे.
बीज उत्पादन प्लॉट.
कारण की आपला आज जे हमी भाव आहे शासनाचा, त्यापेक्षा 20% जास्त आहे. त्याचं आम्ही मूल्यवर्धन असं केलं की ते स्पायलर म्हणून जे चाळणं आहे, आम्ही केलेलं उत्पन्न पूर्ण त्या चाळण्यामार्फत आम्ही काढणार आहेत आणि त्यांच्याकडे दिलेलं ते पण उत्पन्न आम्ही ते चाळणा करूनच घेणार. त्याची प्रक्रिया असते, त्याचं उत्पादन, त्याची क्वालिटी, हे सगळं बघून ते घेणार आहेत आमचा माल. आता आम्ही सर्व गटातील सदस्यांनी एकत्रित येऊन त्या स्पायलरमधून सर्व धान्य बाजूला काढलेले आहे, जे चांगलं चांगलंच महाबीजला दिलेलं आहे आणि जे समजा रॉ समजा खराब माल आहे काही, तो आम्ही अतिरिक्त समजा व्यापाऱ्याला पण माल दिलेला आहे.
बरं, आता गटामार्फत कृषी प्रदर्शनामध्ये तुम्ही सहभाग घेतला का?
हो, घेतला ना. आता खामगाव केव्हीके येथेच आम्ही कृषी प्रदर्शन गेलतो. खामगाव केव्हीकेला आम्ही आता स्टॉल लावला होता. त्या स्टॉलमध्ये आम्ही जीवामृत, दसपर्णी, अग्निअस्त्र, निमास्त्र ह्या निविष्ठा आम्ही एक एक लिटरच्या बॉटलमध्ये आमच्या गटाचे लेबल लावून आणि विक्रीसाठी स्टॉल लावला होता. त्या स्टॉलला भेट देताना आपले खामगाव केव्हीकेच्या संचालिका दीप्ती पाडगावकर मॅडम, हनुमान गरुड सर, तसंच आपल्या परभणी कृषी विद्यापीठाचे कुलगुरू इंद्रमणी सर यांच्या हस्ते आम्ही या स्टॉलचं उद्घाटन केलं. त्याच वेळेस समजा आम्ही आमच्याकडल्या ज्या सेंद्रिय निविष्ठा होत्या, ज्वारी, सेंद्रिय बाजरी, गहू, मूग इत्यादी उत्पादन पण आम्ही त्यांच्या हातानेच आम्ही स्टॉलला लावून भेटी दिल्या. तसंच प्रत्येक येणाऱ्या शेतकऱ्याला आम्ही त्या स्टॉलचे महत्त्व सांगितले व सर आमच्या उत्पादनाचे महत्त्व सांगितले. त्यावेळेस आमच्या विक्रीला पण आम्हाला आमचं जे अग्न्यास्त्र होतं ते त्याच दिवशी सगळं पूर्ण विकलं गेलं. आम्हाला ऑर्डर पण आली, 30-30, 40-40 लिटरची आम्हाला ऑर्डर पण भेटू लागल्या. त्यावेळेस आम्हाला आमच्या गटातून त्यातून पण आमचा उत्पन्नाचा फायदा होणार आहे.
बरं, आता हे सगळं तुम्ही गट शेतीच्या माध्यमातून सेंद्रिय शेतीकडं वाटचाल केलेली आहे. याच्यासाठी काही शेतकरी जे प्रगतशील असतात, त्यांच्या संपर्कात तुम्ही असता का?
हो, असतोच ना. आता आम्ही काय करणार, आम्ही परळीला प्रदर्शनमध्ये गेलो, तिथे येणारे जे प्रगतशील शेतकरी होते, रेशीमवरले असतील, सेंद्रियवरले असतील, त्यांचे आम्ही अनुभव ऐकून घेतले, त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही पुढे चाललो. तसेच आपले लोळदगावचे शिवराम घोडके, कृषीभूषण पुरस्कार, यांच्या पण आम्ही पण काही ट्रेनिंग घेतल्या, त्यांचे पण आम्ही अनुभव जाणून घेतले. तसेच आम्ही एक गांधनवाडी म्हणून आपल्या आष्टी तालुक्यात गाव आहे, तिथं आम्ही एक अभ्यास दौरा ठेवला होता. अभ्यास दौऱ्यामध्ये किंवा 40 एकर एका शेतकऱ्याचं बाग आहे आणि खडकाळ रानावर आहे, त्यांनी त्याचं नियोजन कसं केलं त्याचे आम्ही अनुभव जाणून घेतले. तसेच एका शेतकऱ्याचं, मुस्लिम समाजाचा सलीम भाई म्हणून असं एक शेतकरी, त्यांच्याकडे तूर आहे, गोदावरी तूर आहे की आपल्या विद्यापीठाची तूर आहे. त्यांनी काय केलं, एक तुरीमध्ये उडीदाचं उत्पन्न घेतलं, 7 क्विंटल उडीदाचं उत्पन्न घेतलं आणि तुरीचं पण 15-16 क्विंटल उत्पन्न आलं. की दोन्हीचं बी आणि पूर्ण सेंद्रिय पद्धतीने निमार्क, दसपर्णी हेच वापरून केलं. तसेच आम्ही प्रगतशील शेतकऱ्यामध्ये पुन्हा खामगावला पण गेलो. खामगावला पण पाठीमागं कार्यक्रम घातला, त्यावेळेस बाहेरचे प्रगतशील शेतकरी आले, घाटावरले काय असतील, कुलकर्णी, श्रीकांत कुलकर्णी म्हणून आहेत. त्यांचे पण आम्ही अनुभव ऐकले. त्यांच्याकडे सेंद्रिय पद्धतीचा गुळ आहे, कसा तयार करायचा, हे पण आमच्या गटाचं पुढं आम्हाला आता ध्येय आहे की आम्हाला गटाच्या माध्यमातून शेत निविष्ठा बनवायच्यात की आमचा माल पूर्ण सेंद्रिय बनवायचा आहे. आपण तर आपणच आपण गावकऱ्यांनी गटाने तर खायचंच खायचं, पण बाहेर आम्ही जिल्ह्यात असन रासायनिक मुक्त करता येईल आणि सेंद्रियचा माल पोहोच करून हे आमचं आता इथून पुढचं ध्येय ठरणार आहे.
गटशेतीच्या माध्यमातून सेंद्रिय शेती तुम्ही केलेली आहे. नक्कीच याचा फायदा तुमच्या अनुभवाचा आमचे अनेक शेतकरी बांधव घेतील अशी एक आशा करूया. आज तुम्ही आलात आणि मुलाखत दिली त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीनं आणि सर्व शेतकरी मित्रांच्या वतीनं मी आपले आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
शेतकरी बंधूंनो, यानंतर कृषीवाणी या सदरात जपा मातीची सुपीकता याविषयी कल्याण शेळके यांनी संकलित केलेली माहिती. राम राम शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, आपल्या मातीची सुपीकता आपण जपणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यातील भौतिक, रासायनिक.